बघा, एका संख्येच्या 1/2 भागामधून त्या संख्येचा 1/3 भाग वजा केल्यास 24 हे उत्तर येते, तर ती संख्या कोणती सर? लक्ष द्या, ती संख्या जिला प्रश्नामध्ये एक संख्या असं म्हणलं, लेकरांनो लक्ष द्या, ती संख्या एक्स समजा. आता मांडणी लक्षात घ्या, एका संख्येच्या 1/2 भागामधून त्याच संख्येचा 1/3 भाग वजा केल्यास येणारं उत्तर 24. ही अशा पद्धतीची मांडणी. एक संख्या एक्स, एका संख्येच्या 1/2, एक संख्या एक्स, एक्स च्या म्हणून गुणाकाराचं चिन्ह, 1/2 भागामधून त्याच संख्येचा म्हणून पुन्हा एक्स चा म्हणून गुणाकाराचं चिन्ह, 1/3 भाग वजा केल्यास म्हणून इथं वजा चिन्ह, उत्तर 24. ही अशा पद्धतीची मांडणी. एक्स एक यांचा गुणाकार एक्स छेदस्थानी 2 वजा हा गुणाकार एक्स छेदस्थानी 3 समोर 24. एक आणि एक्स यांचा गुणाकार एक्स कसा, तर एक गुणिला एक्स म्हणजे एक एक्स, एक एक्स हे केवळ एक्स जरी लिहिले तरी एक एक्सच आहे. ओके, लक्ष द्या, हे बारीक करून का सांगा लागते सर, आम्हाला का तेवढं कळत नाही का? माझे शालेय विविध स्पर्धा परीक्षा देणारे लेकरं नाना प्रकारचे प्रश्न त्यांच्या मनामध्ये निर्माण होत असतील, ती करुणा म्हणून लक्ष द्या. आता इथं हे दोन अपूर्णांक, अपूर्णांकाची वजाबाकी छेद समान करून कसा करतात हो छेद समान, या छेदाने या अंशाला गुणाकार 3x वजा या छेदाने या अंशाला गुणाकार 2x, छेदस्थानी छेदाछेदाचा गुणाकार म्हणजे 3 2 6 समोर 24. लेकरांनो ही अंशातील वजाबाकी एक्स. आता 24 कडे जाताना हे 6 गुणिला स्वरूपात मांडावे लागतात. आता एक्स बराबर काय, हा गुणाकार 6 चौक 24 2 6 2 12 आणि 2 14, एक्स म्हणजे 144. ही ती किंवा एक संख्या जिच्या 1/2 भागामधून तिचा 1/3 भाग वजा केल्यास 24 हे उत्तर येते का? टॅली करा सर, लक्ष द्या मित्रांनो, टॅली करू. ती संख्या 144, 144चा 1/2 भाग, भाग द्या 72. ओके, 144चा 1/3 भाग, भाग द्या 3 चौक 12 आणि 3 8 24, 48. मग आता या 72 मधून हे 48 वजा केल्यानंतर येणारं उत्तर 24. पडताळा योग्य आहे म्हणून ती संख्या कोणती? ती संख्या 144. उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेला आहे. प्रश्न होता व्यवहारी अपूर्णांक या घटकावर आधारित. ओके, व्यवहारी अपूर्णांक ही माझी प्लेलिस्ट जरूर अभ्यासा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या अनेक अशा संभाव्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.